गवळी शिवरा. आता हे मक्का काल काढली होती का आज काढली तू? काल काढली होती तर म्हणूनच आणली. आता तो तो पाहिली की मार्केटमध्ये मक्का दिसू राहील कुठं, तुझाच ट्रॅक्टर एक तर मग आता काय भाव जाईल? वल्लीचे का? वल्लीचे. तर मित्रांनो बघू शकता की मक्का वल्लीच आहे, जेणेकरून जे इतर शेतकरी आपले व्हिडिओ बघताय का त्यांनी निदान वातावरण पूर्ण कोरडं झाल्याशिवाय मक्का आणू नका, अशी एक विनंती आहे. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही हे जे बघताय आपण लासूर स्टेशनचा आड थांबा म्हणजे दुकाना त्याच्या तिथं सुद्धा मंद आहे. म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर लासूर स्टेशन धान्य मार्केटमध्ये आलेलो आहे. मित्रांनो शेतकऱ्यांना एक सूचना आहे की तुम्ही मक्का काढू नका, जेणेकरून काय होतं की पाऊस सततचा पाऊस असल्यामुळे व्यापाऱ्याला सुद्धा वाळू घालायला किंवा व्यापारी सुद्धा म्हणताय की आम्हाला वाळू घालायला दैन होती, जेणेकरून तुम्ही मक्का आणूच नका, काढूच नका, जेणेकरून वातावरण जर लोक चांगलं होत नाही तर लोक तुम्ही अशा प्रकारे कोणतेही म्हणजे मक्का ही घेऊन येऊ नका. आता हे जे एकच एवढ्या लासूर स्टेशन मार्केटमध्ये आज फक्त एवढे एक मक्काचं ट्रॅक्टर आलेले आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता की हा जे मक्काचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो हे काल काढल्यामुळे आज आलेलं आहे, जेणेकरून तुम्ही मक्का म्हणजे आणूच नका. जेव्हा लोक समजा ऊन पडत नाही, जेणेकरून व्यापारी म्हणतात की आम्हाला वाळू घालायला सुद्धा पंचित होती आणि तुमची जी मक्का आहे ती बेभाव विकत. या अनुषंगाने तुम्ही मक्का किंवा इतर जे धान्य आहे सध्या लईच गरज असली तर आणा किंवा ऊन पडल्यावरच घेऊन यायचा प्रयत्न करा. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मित्रांनो, आता ती मक्का दाखवली होती तर ह्या शेतकऱ्यांनी आणली आणलेली आहे. आता या शेतकऱ्यांना आपण विचारणार आहोत. काका तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
अण्णासाहेब रामराव केरे, गवळी शिवरा.
गवळी शिवरा. तर पाऊस पाणी चालू आहे तर मग मक्का तुम्ही बघितलं का आज? आज आज जरा बघितलं तर इथं कोणाचीच मक्का नाही, तुमचीच मक्का आहे. तर मग काय नेमकं कारण होतं तुम्ही आज मक्का घेऊन आले?
मक्का मक्काचं कारण असं आहे का लेबरचे पैसे, मक्का सोंगून आठ दिवस झाले, लेबर घरी येऊ राहिलं, परत मशनीवाली येऊ राहिली, परत खातावाली परेशान करू राहिली, त्याच्यामुळं काढा लागली ती. काल काढली ती संध्याकाळी, आज इथं मार्केटला आणली.
काल काही पावसाचं वातावरण नव्हतं बतावा जेव्हा काय, पण आताच एकदम बदललं वातावरण.
नाही, वातावरण नव्हतं काल, वातावरण रात्री धरून बदललं.
तर मग तुम्ही एक मिनिट वर घेतो, हां तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगशाल मग?
ज्यांना गरज नसेल समजा पैशाची त्यांना नाही आणली तरी चालतं, पण ज्यांची गरज आहे
म्हणजे देण्या घेण्याची गरज नसेल तर तुम्ही मक्का शक्यतो घेऊन येऊ नका,
घेऊन येऊ नका, कारण भावच नाही.
भावच नाही. निदान फ्रेश वातावरण झालं तेव्हा निदान घेऊन या.
हा, शे दोनशे रुपये वाढते तेवढीच मजुरी निघून जाते, दुसरं काय.
तर ओके मित्रांनो, हे शेतकऱ्यांनी अशी मुलाखत दिलेली आहे. तुम्ही बघू शकता की त्यांचं त्यांचंच ट्रॅक्टर दिसतंय आपल्याला इथं, दुसरं कोणाचं ट्रॅक्टर नाही. हे बघू शकता तुम्ही, एवढेच एक मक्काचं ट्रॅक्टर आहे. आणि जेणेकरून आता त्या व्यापारी सुद्धा म्हणताय की इतर शेतकऱ्यांना मक्का आणू नका, आम्हाला सुद्धा वाळू घालायला पंचित होते. धन्यवाद. आणि तुम्ही हे जे बघताय आपण लासूर स्टेशनचा आड थांबा म्हणजे दुकाना त्याच्या तिथं सुद्धा मंद आहे. म्हणजे कसं शेतकऱ्यांची जास्त माल आलेली नाही आहे आणि मक्का तुम्ही आणूच नका. धन्यवाद.